शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचलित डोणगाव येथील मदन वामन पातुरकर विद्यालय कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयात विद्यालयाचे प्राचार्य RS जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 30 डिसेंबर रोजी पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मदन वामन पातुरकर विद्यालय आणि कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयाचे शिक्षक, प्राचार्य शालेय कामकाजाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या गावोगावी घरी जाऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक बाबतीत पालकांसोबत समन्वय साधतात. हा उपक्रम निश्चितच प्रेरणादायी असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आलेख पालकांना माहीत व्हावा या दृष्टीने पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालक मेळावा घेण्यात आला. उपस्थितांना मार्गदर्शन करताना विद्यालयाचे प्राचार्य जाधव म्हणाले की आजचे युग हे स्पर्धेचे युग असून या युगात यशाचे शिखर गाठण्यासाठी ध्येय निश्चित करावे लागते. विद्यार्थी, शिक्षक, पालक हा समन्वय असणे गरजेचे आहे. यातून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला चालना मिळते असे प्रतिपादन प्राचार्य जाधव यांनी केले. यावेळी वर्ग शिक्षक, पालक उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय गवले यांनी केले.
नरवाडे सरांनी सुद्धा सांगितला की हा त्रिकोण आहे, हा पूर्ण झाला पाहिजे तेव्हाच त्या ठिकाणी खरं कार्य त्या ठिकाणी होईल. मुळातच आपल्याला माहिती आहे, शिक्षणाचा उद्देश हा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे हा आहे. मग विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास म्हणजे काय, तर त्याचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक हा विकास झाला पाहिजे आणि त्यासाठी शाळेतील प्रत्येक घटक हा झटत असतो. मग त्या ठिकाणी बऱ्याच वेळा असं होतं की या दोन्हीमधला एखादा घटक कमकुवत पडतो आणि मग अशा वेळेस त्या विद्यार्थ्याचा विकास त्या ठिकाणी होत नाही. सुदैवाने असं म्हणावं लागेल की ही जी संस्था आहे आमची, आता पिंपळकरांनी सांगितलं की हे जे छोटंसं रोपटं आहे या.
प्रतिनिधी गजानन नरवाडे, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.